लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मानवी हक्क अभियानातर्फे महिलांवर झालेल्या अत्याचाराचा केला तीव्र निषेध. अर्जुन जाधव, मारुती गुंडिले, लक्ष्मण रणदिवे यांच्या पुढाकाराने लातूर जिल्ह्यात पाच तालुक्यात निवेदन देऊन जाहीर निषेध. बातमी आहे लातूर येथून. महाराष्ट्राच्या परभणी आणि लातूर जिल्ह्यातील अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केलेल्या आरोपींना तसेच जयहिंद स्कूल उदगीर येथील अंध मुलीच्या विनयभंगाविषयी कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मानवी हक्क अभियानाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केली आहे. या घटनेची मानवी हक्क अभियान लातूर जिल्ह्याच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. सदरचे निवेदन संघटनेचे लातूर जिल्हा सचिव मारुती गुंडिले, मराठवाडा प्रसिद्ध प्रसिद्धी प्रमुख अर्जुन जाधव, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, लातूर जिल्हा संघटक बालाजी गुडसुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे निवेदन सादर केले असून या निवेदनाचा आशय असा की सदर पीडित मुलींना विशेष उपचार देण्यात यावे, गुन्ह्यातील आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी, सदर प्रकरणातील खटला जलद गतीने न्यायालयात चालवून पीडितांना तात्काळ न्याय द्यावा, पीडित मुलींच्या कुटुंबियांना प्रत्येकी पंचवीस लाखांची मदत तात्काळ देण्यात येऊन त्यांचे पुनर्वसन करण्यात यावे, घटनेच्या धक्क्यातून सावरण्याकरता पीडित कुटुंबाचे समुपदेशन करण्यात येऊन त्यांना कडक संरक्षण द्यावे. प्रशासनाकडून समाजात महिलांविषयी संवेदनशील मानसिकतेचे नागरिक घडवण्याकरता आणि महिलांविषयी आदरभाव रुजवण्याकरता मानवी मूल्य, संविधानिक मूल्य शिकवणीचे कार्यक्रम वारंवार देशातल्या प्रत्येक गाव ग्रामपंचायत मार्फत राबवण्यात यावे अशी मागणी त्या त्या तालुक्यातील कार्यकर्ते अध्य अध्यक्षांनी केली आहे. सदर निवेदन जळकोट तालुका अध्यक्ष मारुती नामवाड, तानाजी वाघमारे, प्रकाश वाघमारे, उदगीर तालुका कार्याध्यक्ष गोविंद शिंदे, श्रीकांत सूर्यवंशी, देवणी तालुका अध्यक्ष गजानन गायकवाड, देवणी महिला अध्यक्ष महिला अध्यक्ष रेखा लांडगे, शिरूर अनंतपाळ तालुका अध्यक्ष गणेश कांबळे, उदगीर तालुका कार्याध्यक्ष गोविंद शिंदे, शहर अध्यक्ष तथा उदगीर तालुका समन्वयक ऋषिकेश जाधव यांनी दिले असून यांच्यासह अनेक कार्यकर्ते निवेदन देण्यास सहभागी होते. या निवेदनावर कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या घटनेचे प्रशासनाने लक्ष घालून न्याय मिळवून दिले नाही तर मानवी हक्क संघटना रस्त्यावर उतरेल असा इशारा दिला आहे.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद, मानवी हक्क अभियान जिंदाबाद, मानवी हक्क अभियान जिंदाबाद, मिलिंद आव्हाड जिंदाबाद, मिलिंद आव्हाड जिंदाबाद, मच्छिंद्र गवाले जिंदाबाद, मानवी हक्क अभियान जिंदाबाद. तर आज मानवी हक्क अभियानाच्या वतीने जळकोटच्या तहसील कार्यालयावर काही मागण्याकरिता मानवी हक्क अभियानाच्या कार्यकर्त्यासह काही गाव कमिटीचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये एका बालिकेवर झालेल्या अत्याचारी अत्याचार करणाऱ्या माणसाला शिक्षा व्हावी ही एक मागणी आहे. तसेच निलंगा तालुक्यातल्या हलगरा येथील आठ वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करण्यात आला, त्या हरामखोराला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. आणि उदगीरच्या उदगीरच्या कॉलेजवर, उदगीर लगत कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या कॉलेजची मान्यता रद्द करण्यात यावी ही सुद्धा मागणी करण्यात आली आहे. तसेच जळकोट तालुक्यातल्या डोरसांगवी गावामध्ये गायरान जमीन आहे, ते गायरान जमीन भूमिहीनांना मिळाली पाहिजे, परंतु तिथल्या सदन शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून तिथला मुरुम विकण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. त्यांना भरपूर शेती असताना त्या गायरान जमिनीवर अतिक्रमण करून ती कसत आहेत आणि भूमिहीनांना मात्र काहीच आधार नाही. तर इथे ती गायरान जमीन भूमिहीनांना वाटप करण्यात यावी अशी एक मागणी या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. मिलिंदभाऊ आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली मानवी हक्क अभियानाचं संघटन पूर्ण महाराष्ट्रभर दलित, गोरगरीब, कष्टकरी, अल्पभूधारक यांच्या हक्क अधिकारासाठी कार्य करीत आहे आणि आव्हाडभाऊच्या नेतृत्वाखाली ह्या संघटनेचं कार्य चालू आहे. तरी प्रशासनाला आम्ही विनंती करतोय की आम्ही सनदशीर मार्गाने तुमच्याकडे मागण्या करत आहोत, त्या मागण्याची पूर्तता तात्काळ आणि लवकरात लवकर केली केली जावी अशी आम्ही सनदशीर मार्गाने तुमच्याकडे विनंती करत आहोत. आणि तुम्ही जर या मागण्या तात्काळ सोडवण्यास जर अकार्यक्षमता दाखवत असाल तर तुमच्या कार्यालयावर आम्ही सनदशीर मार्गानेच आंदोलने करणार आहोत, ह्याची सुद्धा नोंद संघटनेने घ्यावी. ह्याची येत्या पंधरा दिवसामध्ये हे प्रश्न सोडले सोडविण्यासाठी अंमलबजावणी करण्यासाठीची प्रक्रिया राबवण्यात यावी, नाहीतर या पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही संघटनेच्या वतीनं सर्व जिल्ह्यामध्येच आम्ही आंदोलनाची प्रक्रिया राबवणार आहोत. हे
आज तुम्ही किती जण, आज तुम्ही ह्या अ, पाच तालुक्यामध्ये कोणत्या कोणत्या पाच तालुक्यामध्ये तुम्ही निवेदन दिलात आणि ते कोण प्रमुख आहेत?
जळकोट तालुक्यामध्ये मारुती नामवाड हे कार्याध्यक्ष आहेत, ढोरसांगवीचे तानाजी वाघमारे आहेत, सोनकांबळे आहेत, संघटनेचे प्रकाश वाघमारे आहेत. तसेच देवणीमध्ये आमचे लक्ष्मण रणदिवे आहेत जे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. तसेच गणेश कांबळे हे अन शिरूर अनंतपाळ शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये गणेश कांबळे यांनी निवेदन दिलेलं आहे. निलंग्यामध्ये शिवराज गुराळे यांनी निवेदन दिलेलं आहे. सर्व तालुक्यामध्ये आपल्या आपल्या तालुक्यातल्या तालुका कमिटीनं आणि तिथल्या स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. उदगीरला सुद्धा स्थानिक कार्यकर्त्यांनी, मानवी हक्क अभियानाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी तिथंसुद्धा निवेदन दिलेलं आहे. औसा औसा तालुक्यामध्ये
उदगीरमध्ये कोण दिले निवेदन?
उदगीरमध्ये अर्जुन जाधव आणि मी स्वतः आणि जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे आणि तिथल्या स्थानिक मानवी हक्क अभियानाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून निवेदन दिलेलं आहे. उपजिल्हाधिकारी साहेबांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. स्थानिक जळकोटचे तहसीलदार साहेब यांच्याशी सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी व्यवस्थित आम आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेल्या प्रश्नाची दखल घेण्याची हमी त्यांनी दिलेली आहे आणि त्यांनी असा विश्वास दिलेला आहे की येत्या काही दिवसामध्येच या आम्ही ठेवलेल्या मागणीच्या संदर्भात ते कारवाई करणार आहेत.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.